महायुतीचं जागावाटप चोवीस तासांमध्ये फायनल होणार. amitshah घरी बैठक, शिंदे अजितदादा दिल्लीला जाणार. भाजपने महाराष्ट्रातील वीस लोकसभा उमेदवारांची यादी जाहीर करून बराच कालावधी उलटला तरी अद्याप महायुतीच्या अंतिम जागा वाटपाचा तिढा अद्याप सुटलेला नाही. परंतु आता येत्या चोवीस तासांमध्ये महायुतीचे जागावाटप मार्गी लागण्याची शक्यता आहे. देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे काही वेळापूर्वीच दिल्लीला रवाना झाले आहेत. त्यांच्याशी चर्चा झाल्यानंतर भाजप नेतृत्वाकडून मंगळवारी महायुतीतील घटक पक्ष असलेल्या शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसची चर्चा केली जाईल. त्यासाठी मंगळवारी शिंदे गट आणि अजितदादा गटाचे नेते दिल्लीत जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. महायुतीमधील तिन्ही पक्षांमध्ये लोकसभेच्या बहुतांश जागांवर एकमत झालेले असले तरी तीन ते चार जागांवरून रस्सीखेच सुरू आहे. त्यासाठी मंगळवारी दिल्लीत महायुतीची बैठक होण्याची शक्यता आहे. त्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्यासह भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे नेते उद्या दिल्लीत दाखल होतील. केंद्रीय गृहमंत्री amitshah यांच्या निवासस्थानी संध्याकाळी महायुतीची बैठक होईल. या बैठकीत महायुतीचे जागावाटप अंतिम होण्याची शक्यता आहे. सूत्रांच्या माहितीनुसार राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल, प्रदेश प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे उद्याच्या बैठकीसाठी मंगळवारी सकाळी दिल्लीत दाखल होतील. महायुतीच्या जागा वाटपाच्या दृष्टीने ही बैठक निर्णायक असेल. amitshah यांनी यापूर्वीच लोकसभा निवडणुकीत भाजप जास्त जागा लढवेल असे स्पष्ट केले होते. अजितदादा गट आणि शिंदे गटापेक्षा भाजपच्या उमेदवारांची निवडणूक येण्याची शक्यता जास्त आहे. narendramodi यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी एक एक जागा महत्त्वाची आहे. त्यामुळे जिंकून येऊ शकणाऱ्या नेत्यालाच उमेदवारी द्यावी असा amitshah यांचा आग्रह आहे. त्यासाठी वेळ पडल्यास शिंदे गट किंवा ajitpawar गटातील नेत्यांना कमळाच्या चिन्हावर उभे करावे असाही प्रस्ताव भाजपच्या गोटातून मांडण्यात आला. परंतु एकनाथ शिंदे आणि ajitpawar त्यासाठी राजी नाहीत. तसेच ajitpawar आणि एकनाथ शिंदे यांनी एक अंकी जागावर समाधान मानण्यासही नकार दिला. amitshah यांच्या ठाम भूमिकेनंतरही एकनाथ शिंदे आणि ajitpawar यांनी माघार घेतली नव्हती. परिणामी महायुतीच्या जागा वाटपाचे घोडे अडले होते. परंतु मंगळवारी amitshah यांच्या घरी होणाऱ्या बैठकीत हा सगळा तिढा सुटण्याची शक्यता आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कॉमेंट करून सांगा व असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Ultimate Talks Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.